जय हिंद मित्रांनो, JVS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी JV sir आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण फार इंटरेस्टिंग, सर्व स्पर्धा परीक्षाच्या दृष्टिकोनातून इंटरेस्टिंग असणारा चॅप्टर किंवा महत्त्वाचा असणारा जो चॅप्टर आहे, एक प्रकारे हा गणिताचा बेस आहे असं म्हटलं तरी चालेल, गुणोत्तर व प्रमाण. आता पुढचा टॉपिक कोणता पाहणार आहोत आपण? गुणोत्तर व प्रमाण, ज्यालाच आपण गुणोत्तराला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? गुणोत्तराला इंग्लिशमध्ये ratio असं म्हणतो आणि प्रमाणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? प्रपोर्शन असं म्हणतो. ठीक आहे. सर्वात प्रथम आपण गुणोत्तर काय असतं ते पाहूया. चला चला, सर्वप्रथम काय पाहूया, गुणोत्तर काय असतं. गुणोत्तर, गुणोत्तर, गुणोत्तर ज्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो बाळांनो? गुणोत्तर ज्याला आपण इंग्लिशमध्ये ratio म्हणतो. काय म्हणतो? ratio. तर गुणोत्तराची व्याख्या काय आहे? दोन किंवा अधिक सजातीय राशींची तुलना. गुणोत्तराची व्याख्या काय? दोन किंवा अधिक, दोन किंवा अधिक सजातीय, दोन किंवा अधिक सजातीय राशींची तुलना, राशींची तुलना म्हणजे गुणोत्तर होय. दोन किंवा अधिक सजातीय राशींची तुलना म्हणजे काय होय? गुणोत्तर होय. ओके. गुणोत्तर, गुणोत्तर, गुणोत्तर या चिन्हाने दर्शवले जाते. हे विसर्गाचं चिन्ह आहे व्याकरणामध्ये, हे दोन टिंबे दिसायलेत, दोन बिंदू, आपण काय म्हणतो? विसर्ग म्हणतो. गुणोत्तर या चिन्हाने दर्शवलं जाते, या चिन्हाने दर्शवले जाते. गुणोत्तर कोणत्या चिन्हाने दर्शवले जाते? या चिन्हाने दर्शवतात. गुणोत्तर या चिन्हाने दर्शवतात. गुणोत्तर जर दर्शवायचं असेल तर हे गुणोत्तराचं चिन्ह, गुणोत्तर दर्शवण्यासाठी हे चिन्ह वापरतात. कसं ते पहा, एक्झाम्पलद्वारे पाहू. उदाहरणार्थ मी असं म्हटलो की ए चे बी शी गुणोत्तर. उदाहरण काय म्हटलं, एक शब्दात उदाहरण घेऊया. ए चे कोणाचे? ए चे बी शी गुणोत्तर, ए चे बी शी गुणोत्तर काय असते? ए चे बी शी गुणोत्तर, ए चे बी शी गुणोत्तर असणार आहे आधी ए छेद बी. ओके, ज्यालाच आपण कशी लिहू शकतो? ए जसे बी. हे झाले ए चे बी शी गुणोत्तर. काय झाले? ए छेद बी. तसंच पहा, आणखीन एक उदाहरण पाहूया. 18चे 12शी गुणोत्तर, 18चे कोणाशी? 12शी गुणोत्तर. हा, ए चे बी शी गुणोत्तर काय असते?
ए चे बी शी गुणोत्तर ए छेद बी असते, तर 18चे 12शी गुणोत्तर काय असणार? 18चे 12शी गुणोत्तर असणार आहे 18 छेद 12. याला 6 न डिवाइड केलं तर 6 त्रिक 18, 6 दुनी 12, म्हणजे काय होईल? 3 छेद 2. आणि याला जर संक्षिप्त रूपात लिहिलं तर हे होईल 3:2. याला काय वाचायचं? 3:2. हे काय, हे गुणोत्तराचं चिन्ह आपण काय म्हणलो? हे गुणोत्तराचं चिन्ह आहे. 18चे 12शी गुणोत्तर म्हणजे 18 छेद 12 ना, 18 छेद 12ला 6 न काय सिम्प्लिफाय केलं, 6 त्रिक 18, 6 दुनी 12, म्हणजे 3 छेद 2. म्हणजे हा गुणोत्तर काय आलाय? 3:2. किंवा आपण म्हणलो 8चे 16शी गुणोत्तर, 8चे कोणाशी? 16शी गुणोत्तर काय होणार? 8चे 16शी गुणोत्तर 8 छेद 16, 8 न डिवाइड केलं, 8 1 8, 8 दुनी 16, म्हणजे हे झाले 1 छेद 2. याला जशीच्या रूपात लिहिलं तर हे काय होतील? हे थोडी रेष मोडतो, थोडं आपल्याला थोडी जागेची आवश्यकता पडायला लागली. 1 छेद 2 म्हणजे आपण याला काय लिहू शकतो? 1:2. काय लिहू शकतो? 1:2. मी जर असं म्हटलो उदाहरणार्थ, एक उदाहरण असं म्हटलं, पहा उदाहरण क्रमांक 2, उदाहरण, पुढचं उदाहरण, राहुलला एका विषयात समजा 75 गुण मिळाले. राहुलला एका विषयात किती गुण मिळाले? 75 गुण मिळाले. आणि शार्दूलला, कोणाला? शार्दूलला एका विषयात 50 गुण मिळाले. किती गुण मिळाले? राहुलला एका विषयात 75 गुण मिळाले आणि शार्दूलला एका विषयात 50 गुण मिळाले. तर राहुलला मिळालेल्या गुणाचे शार्दूलला मिळालेल्या गुणाशी गुणोत्तर. काय म्हणलो मी? राहुलला मिळालेल्या गुणाचे, राहुलला मिळालेल्या गुणाचे, राहुलला मिळालेल्या गुणांची शार्दूलच्या गुणाशी, शार्दूलच्या गुणाशी, शार्दूलला मिळालेल्या गुणाशी, मिळालेल्या गुणाशी गुणोत्तर काय असणार आहे? कोणाचे कोणाशी गुण? राहुलला मिळालेल्या गुणाची, म्हणजे राहुलचे जे गुण आहेत त्याचे शार्दूलला मिळालेले जे गुण आहे याचे, म्हणजे राहुलचे शार्दूलशी गुणोत्तर. राहुलचे शार्दूलचे गुणोत्तर म्हणजे वरी काय पाहिजे? राहुल, आणि खाली काय पाहिजे? शार्दूल. तर राहुलला किती गुण मिळालेले आहेत? राहुलला गुण मिळालेले आहेत 75 आणि शार्दूलला किती गुण मिळालेले आहेत? शार्दूलला गुण मिळाले आहेत 50. याला 25 सिम्प्लिफाय केलं तर 25 त्रिक 75, 25 दोन्ही 50, म्हणजे 3 छेद 2. म्हणजे ज्याला जसेच्या रूपात लिहिलं तर 3 जसे 2. म्हणजे राहुल आणि शार्दूलच्या गुणाचं गुणोत्तर काय? राहुलला 75. हे या उदाहरणाला असं घ्या ना तुम्ही, असं उदाहरणाला चेंज करा. राहुलकडे 75 रुपये आहे आणि शार्दूलकडे 50 रुपये आहेत, तर राहुल आणि शार्दूल यांच्याजवळ असणारे, राहुलकडे असणाऱ्या पैशाचे शार्दूलकडे असणाऱ्या पैशाचे गुणोत्तर 3:2. अशा प्रकारे आपण समजून घेऊ शकतो गुणोत्तर. म्हणजे ज्यावेळेस आपण गुणोत्तर काढतो तर काहीतरी एक सेम नंबर्स, ए चे बी शी गुणोत्तर असेल तर त्याला ए छेद बी लिहायचं, आणि जर बी चे ए शी गुणोत्तर असेल तर त्याला बी छेद ए लिहायचे. ए चे बी शी गुणोत्तर असेल तर ए चे बी शी गुणोत्तर असेल तर त्याला ए छेद बी लिहायचं, आणि जर बी चे ए शी असेल तर त्याला काय लिहायचं? बी छेद ए लिहायचं. याला बी छेद ए म्हणजेच काय होणार ते बी जसे ए. ओके, चला पुढे पाहूया. आणखीन काही उदाहरणं पाहूया. चला, 42चे 63ची गुणोत्तर, 42चे 63ची गुणोत्तर. काय असणार 42चे 63 गुणोत्तर? 42/63, त्याला 21 भागलं ते 21 दुनी 42, बरोबर ना? 21 दुनी 42, 21 त्रिक 63 म्हणजे 2/3. 2/3 म्हणजेच काय 2:3. त्यानंतर आणखीन काही एक्झाम्पल पाहूया. 80चे 64ची गुणोत्तर, 80चे 64ची गुणोत्तर. 80चे कोणाशी? 64ची गुणोत्तर. 80चे 64ची गुणोत्तर म्हणजे 80/64, 16 पंचे 80, 16 चौक 64 म्हणजे काय 5/4, आणि 5/4 म्हणजेच काय 5:4. जर याच्याऐवजी हे असं असलं असतं 64चे 80शी गुणोत्तर, 80चे 64चे गुणोत्तर काय 5:4, आणि 64चे 80चे गुणोत्तर काय होईल? अंशात गुणोत्तर, मग अंशात कोण असेल आता? अंशात असेल 64 आणि छेदात असतील 80. काय होईल? 16 चौक 64, 16 पंचे 80 म्हणजे काय 4/5. 16 चौक 64, 16 पंचे 80 म्हणजे 4/5 म्हणजे 4:5. ज्यावेळेस आपण गुणोत्तर लिहितो का, ए चे बी शी गुणोत्तर, किंवा असं म्हटलं मी एक्स चे वाय शी गुणोत्तर, एक्स चे वाय शी गुणोत्तर, ठीक आहे. याला कसं म्हणतो? एक्स चे वाय शी गुणोत्तर एक्स छेद वाय, म्हणजेच याला मग गुणोत्तर आहे म्हणून कसं लिहितो? एक्स जसे वाय. कसं लिहितो? एक्स जसे वाय. तर या ठिकाणी आपण ज्यावेळेस तो अपूर्णांकाच्या रूपात असतो त्यावेळेस त्याला अंश म्हणतो, आणि याला काय म्हणतो? खालच्या संख्येला, या रेषेच्या आडव्या रेषेच्या वरच्या संख्येला अंश आणि खालच्या संख्येला छेद म्हणतो. पण ज्यावेळेस आपण गुणोत्तराच्या रूपात त्याला लिहितो इथं या टाईपमध्ये, त्यावेळेस जसं आपण या टाईपमध्ये लिहितो एक्स जसे वाय, हे लिहिलं एक्स जसे वाय, त्यावेळेस एक्स जसे वाय या टाईपमध्ये लिहिलं तर गुणोत्तराच्या भाषेत याला पूर्वपद म्हणतात. याला काय म्हणतात? गुणोत्तराचं पूर्वपद म्हणतात. आणि याला गुणोत्तराचं काय म्हणतात? याला गुणोत्तराचं उत्तरपद म्हणतात. काय म्हणतात याला? गुणोत्तराचं पूर्वपद, आणि याला म्हणतात गुणोत्तराचं उत्तरपद. चला आपण आणखीन उदाहरणं पाहूया गुणोत्तरावर आधारित.
पहा काय पुढचा प्रश्न, सोप्या प्रश्नापासून सुरुवात केली, मग डिफिकल्ट डिफिकल्ट प्रश्नाकडे पण जाऊया. प्रश्न काय, खालील प्रत्येक उदाहरणात पहिल्या राशीचे, पहिली जी राशी आहे, प्रत्येक उदाहरणात दोन राशी आहेत, हे काय या उदाहरणात कोणती कोणती राशी, पहिली हे कॉमा, हे जे कॉमा दिसायला का, कॉमाच्या इकडे एक राशी, इकडे एक राशी. या उदाहरणात पहा, कॉमाच्या इकडे एक राशी, इकडे एक राशी. या कॉमाच्या, हा जो कॉमा दिसायला का, या कॉमाच्या इकडे एक राशी, इकडे एक राशी, या कॉमाच्या इकडे एक राशी, इकडे एक, प्रत्येक उदाहरणात दोन राशी. काय म्हणलं, खालील प्रत्येक उदाहरणात दोन राशी, त्याच्यात काय करायचं, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीची, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीची काय काढायचं, गुणोत्तर काढायचं. पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीची गुणोत्तर. तर गुणोत्तराची व्याख्या करताना मी तुम्हाला काय दिलं होतं, दोन सजातीय, दोन्ही राशी कशा असल्या पाहिजे, सजातीय राशी असली पाहिजे. म्हणजे याच्यातले पहा, पहिली राशी रुपयामध्ये, पहिली राशी काय आहे पहिल्या उदाहरणात, पहिली राशी रुपयामध्ये आणि दुसरी राशी रुपये आणि पैशामध्ये. हे पी म्हणजे पैसे, हे रुपयाचं चिन्ह, पी म्हणजे काय, पी म्हणजे पैसे, ते आहे रुपयाचं चिन्ह आणि पीचा अर्थ काय होतो, पी म्हणजे पैसे. तर काय पहिल्या उदाहरणात काय, 5 रुपये, 5 रुपयाचे कशासोबत गुणोत्तर काढायचे, 5 रुपयाचे 2 रुपये 20 पैशासोबत, 2 रुपये 20 पैशासोबत. तर काय करणार आधी 5 रुपये, तर दोन्ही राशी सजातीय राशी करून घ्यायच्या. दोन्ही राशी काय करून घ्यायच्या, सजातीय म्हणजे सेम करायचे. हे ही राशी रुपयामध्ये आणि ही राशी कशी मिक्स आहे ना रुपये पैशामध्ये, तर दोघांचं रूपांतर, हिचं रूपांतर पण पैशामध्ये करायचं आणि हिचं रूपांतर पण पैशामध्ये करायचं. पहा आपण हे पहिलं उदाहरण सॉल्व्ह करायला. तर पहिलं उदाहरण सॉल्व्ह करताना नंबर टाकतो. 5 रुपये. ओके, 5 रुपये म्हणजे किती पैसे होतात, इकडे पहा, 1 रुपया म्हणजे किती पैसे, 1 रुपयाचा अर्थ असतो 100 पैसे. किती पैसे, 100 पैसे, राईट. तर मग 5 रुपयाचे किती होतील, 5 रुपयाचे होतील 1 रुपयाचे 100, तर 5 रुपयाचे 5 गुणिले 100 म्हणजे किती पैसे, 500 पैसे, बरोबर आहे. पुढचं काय, 2 रुपये आणि 20, 2 रुपये प्लस काय दुसऱ्या राशीमध्ये 2 रुपये 20 पैसे, 2 रुपये काय, 2 रुपये 20 पैसे आहेत. तर मग या सगळ्याचे काय करायचे पैसे, 2 रुपये, 2 रुपये, 1 रुपये म्हणजे काय 100 पैसे, तर 2 रुपयाचे किती पैसे, 2 रुपयाचे झाले 200 पैसे आणि हे 20 पैसे म्हणजे किती झाले, 220 पैसे. ठीक आहे, 5 रुपये म्हणजे 500 पैसे आणि 2 रुपये म्हणजे 2 रुपये म्हणजे 200 पैसे आणि हे 20 पैसे म्हणजे 200, 2 रुपये 20 पैसे म्हणजे किती पैसे, 220 पैसे. किती पैसे, 220 पैसे. तर मग काय कशाचे, 5 रुपयाचे 5 रुपयाचे 2 रुपये 20 पैशाशी काय गुणोत्तर. तर 5 रुपये म्हणजे किती? 5 रुपये म्हणजे 500 पैसे आणि 2 रुपये 20 पैसे म्हणजे किती? 220 पैसे. हा झिरो हा झिरो न कॅन्सल झाला आणि हा 2 न काटलं तर याचं निम्म होईल, 2 न काटलं तर 25 आणि याचं बे एक बे बे एक बे म्हणजे हे काय झाले 25 छेद 11, म्हणजे याचं गुणोत्तर काय आलं 25 जसे 25 जसे 11. दुसरं उदाहरण पहा, 4 मिनिटं, 4 मिनिटाचे काय पहिली राशी काय कॉमाच्या इकडे पहिली राशी, पहिली राशी 4 मिनिटं आणि दुसरी राशी 3 मिनिटं 10 सेकंद. तर सगळ्या मिनिटाचे काय करतात, जी छोटं याच्यातलं मिनिटा छोटं आहे का सेकंद छोटं आहे, तर सेकंद छोटे आहे, तर सगळ्यांचं रूपांतर छोट्यामध्ये करणार सेकंदामध्ये. तर 4 मिनिटं. दुसरं उदाहरण पहा. दुसऱ्या उदाहरणात हे दुसरं उदाहरण सॉल्व्ह करायला 1 मिनिटं म्हणजे किती सेकंद? 1 मिनिटं, 1 मिनिट म्हणजे किती सेकंद? 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, बरोबर आहे. तर मग 4 मिनिटं म्हणजे किती सेकंद? 4 मिनिटं म्हणजे 4 गुणिले 60 सेकंद, बरोबर आहे. 4 गुणिले 60 सेकंद. तर मग 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, तर 4 मिनिटं म्हणजे 4 गुणिले 60 किती? 6 चौक 24 किंवा 4 सक 24, 240 सेकंद. किती सेकंद झाले? 240 सेकंद. हे 3 मिनिटं 10 सेकंद. आता हे काय 3 मिनिटं 10 सेकंद, 10 सेकंद. 3 मिनिटं म्हणजे किती? 3 गुणिले 60. एका मिनिटात किती सेकंद आहेत? 60. तर 3 मिनिटात किती सेकंद झाले? 3 गुणिले 60, हे बी झाले आता सेकंद. आणि समोरचे 10 म्हणजे किती झाले? 6 त्रिक 18, 180 प्लस 10 म्हणजे हे किती झाले? 190 सेकंद. किती सेकंद? 190 सेकंद. म्हणजे आपल्याला काय काढायचे? 4 मिनिटाचे म्हणजे 240 सेकंदाचे कशासोबत गुणोत्तर काढायचे? 3 मिनिटं 10 सेकंदासोबत, म्हणजेच कोणासोबत गुणोत्तर काढायचे? 190 सेकंदासोबत गुणोत्तर काढायचे. मग काय 4 मिनिटाचे, 4 मिनिटाचे 3 मिनिटं 10 सेकंदाशी काय गुणोत्तर. 4 मिनिटाचे 3 मिनिटं 10 सेकंद, 4 मिनिटं म्हणजे किती सेकंद? 240 सेकंद. 3 मिनिटं 10 सेकंद म्हणजे किती सेकंद? 190 सेकंद. हे 0 न 0 कॅन्सल झालं आणि 19 न 24ला भाग जात नाही किंवा दोघांना भाग जायला संख्या नाही, म्हणजे हे किती आलं? हे आलं 24 छेद 19, म्हणजे हे आलं 24 जसे 19 झालं. पुढचं थर्ड एक्झाम्पल, थर्ड एक्झाम्पलमध्ये पहा काय आहे. थर्ड एक्झाम्पलमध्ये आहे 5 लिटरचे 2500 ml सोबत, 5 लिटरचे कशासोबत गुणोत्तर काढायचे? 2500 जर लिटरचे ml करावं लागेल. पुढच्या एक्झाम्पलमध्ये, हा या एक्झाम्पलमध्ये नेक्स्ट हे पुसून टाकू का? स्क्रीनशॉट घेऊन टाका घ्यायचं असेल तर. पहा हे एक्झाम्पल नंतर सॉल्व्ह करू, या एक्झाम्पल नंतर याला याच्याकडे लक्ष दे. 1 लिटर म्हणजे 1 लिटर म्हणजे किती ml? 1 litre म्हणजे 1000 ml, right? 1 लिटरमध्ये 1000 ml, तर मग 5 लिटरमध्ये, 5 लिटरमध्ये 5 गुणिले 1000. 1 लिटर म्हणजे 1000 ml, तर 5 लिटरमध्ये 5 गुणिले 1000 म्हणजे किती? 5000. किती ml? 5000 ml. सजातीय करायचं ना दोघांचं, एक तर ml ml करायचं नाही, दोघांचं लिटर लिटर करायचं, दोघांचं सेकंद सेकंद करायचं नाही, दोघांचं मिनिटं मिनिटं करायचं. सेकंद मिनिटं मिक्स आल्यावर, महिने वर्ष मिक्स आल्यावर दोघांचे महिने करायचे नाही तर दोघांचे वर्ष करायचे. सहसा छोटं करायचं. मिनिटं आणि सेकंद मिक्स दिल्यावर सेकंद करायचं, महिने आणि वर्ष मिक्स दिल्यावर सगळ्यांचं रूपांतर महिन्यामध्ये करायचं, लिटर आणि मिलीलिटर दिल्यावर सगळ्यांचं रूपांतर मिलीलिटरमध्ये करायचं. जे छोटं युनिट आहे त्याच्यामध्ये रूपांतर करायचं. आणि हे तर सरळ सरळ ml दिलेले. आता झालं रूपांतर. 5 लिटर म्हणजे किती ml? 5000 ml. म्हणजे आता कशाचे? 5 लिटरचे, 5 लिटरचे कशासोबत? 2500 ml सोबत. शी 2500 ml शी काय गुणोत्तर. तर 5 लिटर म्हणजे किती ml मध्ये ठेवायचं ना सगळं. 5 लिटर म्हणजे 5000 ml, अंशात 5 लिटर ठेवले, हे 5 लिटर, 5000 ml म्हणजे 5 लिटर, आणि छेदात किती? 250 ml, sorry 2500 ml. हे 2 झिरो अंशातले आणि 2 झिरो छेदातले कटले, 2 झिरो अंशातले 2 झिरो छेदातले कटले. हे काय 25 आहे का 25 आणि 25 दोन्ही 50, म्हणजे वरी 2 आणि खाली काहीच नाही म्हणजे 1 राहिला. म्हणजे हे गुणोत्तर काय आलं? हे गुणोत्तर आलं 2:1. काय आलं हे गुणोत्तर? 2:1. पुढचं हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू आता, याला मग याला सॉल्व्ह करू, झालं. आता काय काढायचं? 3 इयर्स 4 मंथ म्हणजे 3 वर्ष 4 महिन्याचे 2 वर्ष 6 महिन्याची गुणोत्तर. तर सगळ्यांचं रूपांतर कशामध्ये करून घेतात? याचं बी रूपांतर महिन्यामध्ये. हे महिने किती व्हायले ते टोटल 3 वर्ष 6 महिने म्हणजे एका वर्षात किती महिने असतात? 12 महिने, म्हणजे 12 त्रिक 36 महिने, 36 महिने हे 4 महिने 40 महिने झाले. आणि हे 2 वर्ष म्हणजे किती महिने? 12 दोन्ही 24 महिने, 24 आणि 6 30 महिने, बरोबर आहे. तर मग काय यांचं रूपांतर करू आधी. 3 वर्ष, 3 वर्ष 4 महिने. हां, एका वर्षात किती महिने असतात? 1 इयर is equal to किती मंथ असतात? 12 मंथ. एक इयरमध्ये एक वर्षात किती महिने आहेत? 12 महिने. तर 3 वर्ष 4 महिने, तर 3 वर्षात किती? याला किती गुणावं लागले? या 3ला, या 3ला 12 गुणलं तर याचे पण काय झाले? महिने. आणि हे पुढचे समोरचे 4 महिने. हे 3 वर्ष म्हणजे हे किती झाले? 12 त्रिक 36 महिने आणि हे 4 महिने म्हणजे 12 त्रिक 36 अधिक 4 किती महिने? 36 अधिक 4 हे झाले 40 महिने. किती महिने? 40 महिने. यम म्हणजे महिने. आणि हे पुढची ही दुसरी राशी, पहिली राशी झाली. दुसरी राशी काय आहे? दुसरी राशी आहे 2 वर्ष 6 महिने. 2 वर्ष 6 महिने. 2 वर्ष म्हणजे 12 दुनी, बरोबर ना? एका वर्षात 12 महिने, तर मग 2 वर्षात 12 दुनी 24 महिने आणि हे पुढचे हे 6 महिने, 24 महिने अधिक हे पुढचे 6 महिने म्हणजे किती महिने? 24 आणि 6 हे झाले 30 महिने. म्हणजे काय करायचे मग? 3 वर्ष 4 महिन्याचे गुणोत्तर कशाचे? 3 वर्ष 4 महिन्याचे कोणासोबत? 2 वर्ष 6 महिन्याशी गुणोत्तर काय होणार आहे? हां, 3 वर्ष 6, 3 वर्ष 4 महिने म्हणजे किती महिने? 40 महिने. आणि 2 वर्ष 6 महिने म्हणजे किती महिने? 30 महिने. हे 0 न 0 कॅन्सल झालं, काय आलं? 4/3. 4/3 म्हणजे हे 4:3. हे गुणोत्तर काय आलं? 4:3. आपल्या गुणोत्तरावर आधारित पहिले एक्झाम्पल आहे. 9/15 बरोबर x/70, तर एक्स बरोबर किती? तर काय काढायची आपल्याला? एक्सची किंमत काढायची. तर काय होणार आहे? हे 9/15 या साईडला जशाल तसे, हे 70 इकडं छेदात आहे म्हणजे भागिले, तिकडे गेल्यावर 70 काय होणार आहे? 70 तिकडे गेल्यावर, सॉरी हां, 70 तिकडे गेल्यावर होणार आहे गुणिले, इकडे राहिले एक्स. बरं, 3 न याला भागल्यानंतर काय होईल? 3 त्रिक 9 आणि 3 पाची 15. पुन्हा या 5 ने या 70ला काढलं तर 5 एके 5, 5 एक 5, किती बाकी उरली? 7 मधून 5 गेले 2, 5 चौक 20. तर एक्स बरोबर काय उरले? हे तर 3 उरले. या ठिकाणचे 3 गुणिले 14, काय उरले? 3 गुणिले 14. तर काय आली एक्सची किंमत? 14 त्रिकम 42. एक्सची किंमत आली तर 42, ही आली एक्सची व्हॅल्यू. आता पुढचं एक्झाम्पल पहा. का खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर, खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर काय? 3:7 आहे. जर टेबलाची किंमत 441 तर खुर्चीची किंमत काय? तर टेबलाची किंमत तर काय मानूया आपण? तर खुर्चीची किंमत एक्स मानूया. काय मानूया? खुर्चीची किंमत आहे एक्स. खुर्ची व टेबल यांचे गुणोत्तर आहे ना, कोणाचे गुणोत्तर आहे? खुर्ची व टेबल यांचे गुणोत्तर म्हणजे खुर्चीवरी आणि खाली टेबल. खुर्ची छेद टेबल काय? 3 छेद, हे काय 3:7 म्हणजे 3/7. खुर्चीची किंमत काय मानली? खुर्चीची या खुर्चीची किंमत आहे एक्स आणि टेबलाची किंमत हे 441, ही दिली टेबलाची किंमत 441, टेबलाची किंमत आहे 441 बरोबर काय? 3/7. हे 441 इकडे आल्यावर काय होईल? ट्रान्सफर झाल्यावर 441 इकडे भागिले, तिकडे आल्यावर गुणिले 3/7 गुणिले 441. 7 ने याला काटलं तर 7 1 7, 6 7 42, 7 सख 42, किती बाकी उरली? 2, 7 त्रिक 21, म्हणजे एक्स बरोबर काय उरले? 3 गुणिले 63. तर एक्सची किंमत उरली 3 त्रिक 9 आणि 3 सख 18, 189 रुपये. एक्स कशाची किंमत होती? खुर्चीची किंमत. तर खुर्चीची किंमत काय? 189 रुपये. खुर्चीची किंमत आहे किती आहे? खुर्चीची किंमत 189, 189 रुपये. या ठिकाणी एक एक्झाम्पल, आणखीन एक एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. चला, हां, पुढचं एक्झाम्पल पहा, तिसरं. गुलाबाच्या 10 रोपांची किंमत, 10 रोपांची किंमत, गुलाबाच्या 10 रोपांची किंमत 600. गुलाबाच्या 10 रोपांची किंमत 600, तर 25 रोपांची किंमत काढा. 25 रोपांची किंमत काढा. 10 रोपांची किंमत 600, तर किती रोपांची किंमत काढायची? 25. पहा, हे तुम्ही तिरप्या गुणाकारानं करू शकता आणि गुणोत्तरानं पण करू शकता. इकडे पहा, 10 रोपांची किंमत किती आहे गुलाबाच्या? 10 रोप, 10 गुलाबाचे किती रोप? 10 रोप. त्याला किती रुपये लागेले? त्याला 600 रुपये लागेले. तर आपल्याला कशाची किंमत विचारली? 25 रोप. गुलाबाच्या 25 रोपाला किती रुपये लागेले? तर काय म्हणताल, गुलाबाच्या 25 रोपाला x रुपये लागेले. तिरप्या गुणाकारानं करू शकतो, गुणोत्तरानं पण करू शकतो. तिरपा गुणाकार, या दोघांचा गुणाकार 10 गुणिले x आणि या दोघांचा गुणाकार काय बरोबर 600 गुणिले 25. ठीक आहे, तर x बरोबर 600 गुणिले 25 आणि ते इकडचे गुणिले 10 इकडे आल्यावर काय झाले? भागिले 10, 0 न 0 कटला, तर x बरोबर काय आले? हे 60 आणि ते 25. ठीक आहे, 25 सख 25 चौक 100, 25 सख 150 आणि हे 1 0, 1500. 10 रोपाला 600, तर 25 रोपाला किती रुपये लागणार आहेत? 25 रोपांसाठी लागणार आहेत 1500 रुपये. ठीक आहे, याच्यावर आणखीन काही ॲडव्हान्स एक्झाम्पल असेल तर आपण व्हिडिओच्या पार्ट 2मध्ये पाहूया.